नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
छत्रपती शिवराय प्रतिष्ठानच्या वतीने लोणावळ्यात भव्य सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात यावर्षी एकूण 13 जोडपी विवाहबद्ध झाली. सोहळ्याचे यंदाचे 19वे वर्ष होते. आतापर्यंत या सोहळ्यात एकूण 278 जोडपी विवाहबद्ध झाली आहेत. आजच्या जगात हा सोहळा अनेक कुटुंबांना दिलासा देणारा आणि सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम खरोखर कौतुकास्पद आहे. पारंपरिक विधींसह आणि हजारो वऱ्हाडी मंडळींच्या उपस्थितीत हा सोहळा गावठाण येथील श्री भैरवनाथ मंदिराच्या मैदानात अत्यंत दिमाखात पार पडला. या जोडप्यांचा सकाळी 10 वाजता साखरपुडा सोहळा उत्साहात पार पडला. सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या वधूवरांना लग्न, साखरपुडा व हळदी समारंभ यासाठीचे पूर्ण पोशाख, वधूसाठी सोन्याचे मणिमंगळसूत्र, मुंडावळ्या, घड्याळ, चप्पल, वरासाठी फेटा, घड्याळ, संसारोपयोगी भांडी, कपाट, TV, fridge, mixer आदी साहित्य सोहळा समितीच्या वतीने देण्यात आले. सामुदायिक विवाह सोहळ्याचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश गवळी, विश्वस्त रमेशसिंह व्यास, अध्यक्ष गुलाबराव मराठे, गिरीधर पाटणकर, नरेश खोंडगे, गिरीश कांबळे यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच विविध सामाजिक संस्था, लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
ओटी टाकून दे मुलीच्या, ओटी टाका रुपया तो ठेवा खाली हळदी कुंकू लावून. समोर कलश मांडलाय, कलश घ्यायचा, रुपया टाका ओटीत मुलीच्या, कलश घ्यायचा, कपाळ लावायचा तीन वेळा. दीर्घानागानत्यो कलशदानशसेनायो प्रमाण रुपये घ्या, मुलीला हळद कुंकू लावा. मुलीला हळद कुंकू लावायचं, रुपया लावायचा कपाळी तिच्या कुंकवात पडून.
आणि घड्याळ या ठिकाणी देण्यात येईल. कुणी गडबड करू नये, जरा 2 मिनिटं थांबा जरा. फक्त रोखवत घेतल्यानंतर टोकन परत द्यायचे आपल्याला. त्यांना सन्मानित करतील बाळासाहेब पायगुडे आणि हळद.
ओटी टाकून दे मुलीच्या, ओटी टाका रुपया तो ठेवा खाली हळद कुंकू लावून. समोर कलश मांडलाय, कलश घ्यायचा, रुपया टाका ओटीत मुलीच्या, कलश घ्यायचा, कपाळ लावायचा तीन वेळा. दीर्घानागानत्यो तेनायु प्रमाण.
विष्णुपदानि च तेन आयुप्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु इति भवन्तो ब्रुवन्तु. तेन आयुप्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
सगळ्या मामांना विनंती, कपाळी कलश लावून घ्या मुलींच्या.
पत्रकार सन्माननीय संजयजी पाटील साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलंही प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत. आपला या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान होतोय.
मुलींनी हातात अक्षता घ्यायच्या.
सन्मान स्वीकारायचा आहे.
गणपतीला आणि कलशावरती अक्षता लावायच्या. यांतु देवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवे इष्टकामसिद्ध्यर्थं पुनरागमनाय च केवल पुरुष महागणपती वरुणाय नमः. विसर्जयामि.
अनेन भगवान परमेश्वर प्रीयतां
तत्सत्कृष्णार्पणमस्तु. बस, मुलींनी ओटी घेऊन उठायचं आता सगळ्या मुलींनी.
ते पाहत आहेत अत्तरबाई आणि सौभाग्यवती अत्तरताई यांचा या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने लोणावळा नगरपालिकेचे माजी नगरसेवक सन्माननीय गिरीशभाऊ कांबळे व त्यांच्या सौभाग्यवती मनीषाताई यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. तसेच वाकसाई देवगडचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य उद्योजक गणेश भाऊ देशमुख आपला देखील या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान होतो. आपण तो सन्मान घेण्यासाठी यायचा आहे. पत्रकार सन्माननीय संजयजी पाटील साहेब, अंजलीताई बाळासाहेबजी कडू ताई, आपणास विनंती करतो की आपण ताईंचा या ठिकाणी सन्मान करावा.
सहस्र.
मनीषाताई कांबळे यांचा या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान होतोय. लोणावळा नगरपालिकेच्या माजी नगरसेविका अंजलीताई बाळासाहेब कडू ताई, आपल्या शुभेच्छा सन्मान होतो. आपण तो सन्मान उपस्थित झालात. आपलंही प्रतिष्ठान कार्यकर्ते चंद्रकांत मामा कदम, आपलं देखील या ठिकाणी आगमन झालं. आपले
या ठिकाणी साखरपुडा संपन्न झाला आहे.
या ठिकाणी हळदीचा सामूहिक कार्यक्रम होईल. हळद लावण्याच्या या ठिकाणी सामूहिक कार्यक्रम होईल. हळद लावण्याच्या अगोदर या ठिकाणी मुला मुलीला घड्याळ, त्याचप्रमाणे मणिमंगळसूत्र, नथ आणि हळद या ठिकाणी देण्यात येईल. तरी येताना आपल्या दोन्ही मंडळींनी आपापली पावती घेऊन यायची. पावतीशिवाय कुणालाही वस्तू देण्यात येणार नाही. जी तुम्हाला सुरुवातीला जी पावती दिलेली आहे ती पावती घेऊन यायची आणि आपलं सामान घेऊन जायचं. या ठिकाणी दिनेश जाधव, उपाध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत.
या ठिकाणी दैनिक लोकसत्ताचे पत्रकार सन्माननीय विशाल भाऊ भिकारी पत्रकार साहेब, आपल्या या ठिकाणी आगमन झालंय. आपलंही प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत. आपल्या
आणि घड्याळ या ठिकाणी देण्यात येईल. कुणी गडबड करू नये, जरा 2 मिनिटं थांबा जरा फक्त.
डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवराय प्रतिष्ठान सामाजिक संस्था या संस्थेने आज जवळजवळ 19 वर्ष त्यांच्या कार्यालयामध्ये हा शिवविवाह संपन्न होत आहे. आज समाजाच्या दृष्टीने जर पाहिलं तर ही संस्था आपल्या शेतकरी वर्गाला चांगलं वाचवण्याचं काम करते. कारण एक मुलीचं लग्न जर करायचं असेल तर 2-4 गुंठे जागा विकावा लागते आणि मग त्या मुलीचं लग्न माणूस ताटात करतो. तर या संस्थेने मात्र आपल्या शेतकऱ्यांची नुकसान झाली नाही पाहिजे, आपला कुठला सोयरा गाळात नाही गेला पाहिजे, हे सगळं डोळ्यासमोर ठेवून आज प्रत्येक वर्ष त्या नवरा मुलीला संसार देऊन त्यांचा शिवविवाह या ठिकाणी चांगल्या पद्धतीत असं करते.
पावत्या पाठवून द्या दोघांच्या पण. हॅलो.
त्यांना सन्मानित करतील बाळासाहेब पायगुडे आणि हळद.
चर्मण्वती वेदिका श्रीप्राये गतीमा सुरदी जाचे जया गंडकी पूर्ण पूर्ण जलयो समुद्र सरिता कुर्या सदा शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. सुनिचारते नरहरी पर्यंत हले कृती त्रेती.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.